नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण अगदी खुसखुशीत होणारे गव्हाच्या पिठाची नानकटाई बनवणार आहोत. यामध्ये मैद्याचा अजिबात आपण वापर करणार नाही, तसेच डालडा, सोडा किंवा बटर पेपर आणि ओव्हन तर अजिबात वापरणार नाही. अगदी आप्पे पात्रामध्ये तसेच कढईमध्ये ही मस्त एकदम खुसखुशीत आणि तोंडात ठेवताच विरघळणारी नानकटाई बनवत आहोत. सध्या मुलांच्या सुट्ट्या सुरू होतील आणि आपण मुलांना गार्डनमध्ये जर खेळायला घेऊन जात असाल तर डब्यामध्ये सुद्धा अगदी खमंग आणि एकदम खुसखुशीत अशी नानकटाई तुम्ही नक्की घेऊन जाऊ शकता. एकदम मस्त लागते. नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी सोपी आहे आणि यामध्ये मी काय खास टिप्स तुम्हाला दिलेला आहे, तसेच याचं अचूक प्रमाण सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग अगदी पौष्टिक असणारी आणि खुसखुशीत तसेच तोंडात ठेवताच विरघळणारी मस्त अशी नानकटाई बनवूयात. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्या वाटीच्या प्रमाणामध्येच बाकीचं सुद्धा सर्व प्रमाण घेणार आहोत. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी इतकं पिठी साखर घेतलेली आहे, तसेच इथे अर्धी वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी पाव वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. तर इथे आपण बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा इथे वेलची पावडर घेतलेली आहे, त्यामुळे एक छान असा याला स्वाद येतो. त्यानंतर इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे घरगुतीच तूप आहे, मी हे तूप वितळून इथं घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठ्या ताटामध्ये ही सर्व पीठं आपण एकत्रित करून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, तसेच इथं आपण बेसन पीठ घालूयात, बारीक रवा घालूयात, त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण वेलची पावडर घालूयात आणि हे सर्व आपण अगदी हाताने त्याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, सर्व पीठ अगदी एकत्रितपणे मिक्स झालेले आहेत. त्याला आपण एका दुसऱ्या मोठ्या बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक मोठी पाटी मी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे तूप घालायचं आहे. आता या तुपामध्ये आपण पिठी साखर घालूयात आणि त्याला अगदी चांगलं असं एकजीव होईपर्यंत त्याला फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला अगदी व्यवस्थित असं फेटून घेत आहे. साधारणतः याला 1 ते 2 मिनिटे आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे तूप आणि साखर त्यामध्ये अगदी एकजीव असं होतं, इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर यामध्ये आपण सर्व पिठं घालायची आहेत. तर आपण सर्व साहित्य यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, तर ते आपण यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी हाताने आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये आपण अजिबात पाणी, दूध किंवा मैदा, डालडा किंवा बेकिंग पावडर अजिबात याचा वापर केलेला नाही. अगदी आहे त्या साहित्यामध्ये आज आपण ही नानकटाई बनवणार आहोत. ते बघू शकता तुम्ही, त्याचा कलर सुद्धा अगदी चेंज झालेला आहे आणि याचं बाइंडिंग यायला सुरुवात झालेली आहे. एवढं करूनही तुमचं जर पीठ व्यवस्थित मळलं जात नसेल तर त्यामध्ये वरून थोडंसं 2 ते 3 चमचे तुम्ही तूप घालायचं आहे, परंतु यामध्ये पाणी किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही. आणि परत चांगलं हाताने त्याला चोळून त्याची व्यवस्थित असं त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, थोडंसं तूप घातल्यानंतर याला अगदी व्यवस्थित असं बाइंडिंग आलेलं आहे आणि इथे आपला नानकटाईसाठी लागणारं पीठ याचा मस्त असा गोळा बनला गेलेला आहे. तर इथे पाटीला अजिबात थोडंसुद्धा पीठ राहिलेलं नाही. तुम्ही बघू शकता पाटी अगदी क्लीन अशी झालेली आहे आणि हाताला सुद्धा माझ्या अजिबात पीठ लागलेलं नाही. अगदी व्यवस्थित असं त्याचं पीठ मळलं जातं. इथे आपलं नानकटाईसाठी लागणारा पीठ मळून झालेलं आहे. आज आपण 2 प्रकारे नानकटाई बनवणार आहोत. सुरुवातीला आपण या आप्पे पात्रामध्ये नानकटाई बनवूयात. त्यासाठी हे आप्पे पात्र मी स्वच्छ असं पाण्याने धुवून पुसून घेतलेलं आहे. त्याला आपण असं तूप लावून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही ते तेल सुद्धा लावू शकता. तर इथे सर्व खणांमध्ये आपण थोडंसं तूप सुद्धा सोडलेलं आहे. आता एक मीडियम आकाराचा असा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. त्याला एकाच हाताने चांगलं गोल गोल असं करून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याला अगदी छान असं बाइंडिंग येतं. त्यामुळे अजिबात ती नानकटाई तुमची फुटली जात नाही. त्यानंतर दोन्ही हाताने त्याला थोडंसं फिरवून असं थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण ही नानकटाई ठेवूयात. अगदी याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा राहिलेल्या आपण नानकटाई बनवून घ्यायच्या आहेत. तर हे माझं 12 खणाचं भांडं आहे. तर आज आपण अशाच प्रकारे अगदी 12 अशा नानकटया बनवून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान अशा ह्या नानकटया बनल्या गेलेल्या आहेत आणि त्याला बाइंडिंग सुद्धा अगदी छान आलेलं आहे. सहजपणे तुम्ही ही नानकटाई अशी हातावरती बनवू शकता. इथे सर्व नानकटाई बनवून झालेले आहेत. आता यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूटचे काप लावणार आहोत. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रूटचे काप लावू शकता. तर मी इथे बदाम थोडंसं भिजत घालून त्याचे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहे. तर वरून आपण थोडंसं असं याला बदाम लावूयात, त्यामुळे ते अधिक असं पौष्टिक होतं. विशेष म्हणजे ही नानखटाई आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे, त्यामुळे ही अधिकच पौष्टिक बनली जाते. आता मुलांना सुट्ट्या सुरू होतील किंवा मुलांना तुम्ही गार्डनमध्ये फिरायला घेऊन जात असाल तर डब्यामध्ये ही मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत लागणारी नानखटाई घेऊन जाऊ शकता. ही नानखटाई आपण भाजण्यासाठी एक गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा थोडासा गरम झालेला आहे. आता तव्यावरती आपण हे आप्पे पात्र ठेवायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून असंच आपण याला 20 मिनिटे अगदी लो गॅसवरती आपण ही नानखटाई रोस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अगदी 10 मिनिटांनंतर ही नानखटाई अगदी व्यवस्थित अशी फुगली गेलेली आहे, परंतु व्यवस्थित अशी ती अजून भाजली गेलेली नाही. आता आपण यावरती अजून झाकण ठेवायचं आहे आणि अजून 10 मिनिटांकरता आपण ही ठेवणार आहोत.
तर इकडे आपली ती नानकटाई आप्पे पात्रामध्ये तयार होत आहे, तोपर्यंत बाकीचं जे पीठ राहिलं होतं त्याच्यासुद्धा आपण या नानकटाई बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्याला वेगवेगळा आकार देऊ शकता. तर इथे मी ही थोडीशी चौकोनी आकारामध्ये करून घेत आहे आणि त्यावरती आपण फोर्कच्या चमच्याच्या साहाय्याने थोडीशी डिझाईन करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते वेगवेगळी डिझाईन करू शकता किंवा असंच प्लेन अगदी बिस्किटासारखी सुद्धा ही नानकटाई तुम्ही ठेवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशी थोडीशी डिझाईन करून घेतलेली आहे. तसेच आपला घरात असणारा एखादा झारा घ्यायचा आहे आणि त्या झाराच्या साहाय्याने सुद्धा यावरती तुम्ही मस्त अशी डिझाईन करू शकता. अशा वेगवेगळ्या डिझाईन तुम्ही आवडीनुसार तुमच्या इथे करू शकता. त्यानंतर इथे मी एक चाकू घेतलेला आहे आणि चाकूच्या साहाय्याने सुद्धा यावरती अगदी बिस्किटासारखी मस्त अशी याला डिझाईन केलेली आहे. आता इथे सुद्धा ह्या आपल्या बाकीच्या राहिलेल्या नानकटाई बनवून झालेल्या आहेत. तर ह्या नानकटाया आज आपण एका चाळणीमध्ये व्यवस्थित अशा रोस्ट करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ते एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीला चांगलं तूप लावून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे सुद्धा तेल वापरू शकता. त्यावरती आपण ह्या नानकटाया ठेवायच्या आहेत. मी वेगवेगळ्या डिझाईन याच्या बनवून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही डिझाईन बनवू शकता. आता इकडे आप्पे पत्रातली नानकटाई आपली बनवून तयार झालेली आहे. अगदी याला 20 मिनिटे झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि काढून हे थंड करायला ठेवून देऊया. थंड केल्यानंतरच या नानकटाई काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली की त्यावरती एक स्टँड ठेवायचा आहे आणि स्टँडवरती ही आपण नानकटाई ठेवून घेतलेली चाळणी ठेवायची आहे. ही चाळणी तुम्ही सांडशीच्या साहाय्याने या स्टँडवरती ठेवायची आहे, त्यामुळे तुम्हाला चटका वगैरे बसणार नाही. तसेच यावरती झाकण ठेवायचं आहे आणि या सुद्धा नानकटाया अगदी कमी गॅसवरती 15 ते 20 मिनिटाकरता आपण याला रोस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अगदी 20 मिनिटानंतर या नानकटायाला कलर अगदी छान आलेला आहे आणि अगदी परफेक्ट अशा त्या रोस्ट झालेल्या आहेत. आपण त्याला हाताने थोडंसं बघूया तर अजिबात त्याचं पीठ चिटकत नाही, त्यामुळे ही परफेक्ट अशी नानकटाई आपली बनवून झालेली आहे. ही सुद्धा आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत इकडे आपली आप्पे पत्रात बनवलेली नानकटाई थंड झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता याला सुद्धा अगदी छान असा कलर आलेला आहे आणि आपण याला चमच्याच्या साहाय्याने अगदी अलगदपणे ही नानकटाई आपण काढून घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त खरपूस आवडत असेल तर तुम्ही 20 मिनिटे बेक करायचं आहे किंवा तुम्हाला असा डार्क कलर आवडत नसेल तर तुम्ही 15 मिनिटे अगदी कमी गॅसवरती ही नानकटाई रोस्ट करू शकता. तर इथे बघू शकता अगदी सहजपणे या नानकटाई निघत आहेत आणि मस्त अशी आपली नानकटाई बनली गेली आहे. त्यानंतर इथे चाळणीत असणारी नानकटाई सुद्धा आपण थंड झालेली आहे ती सुद्धा आपण काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता याला सुद्धा अगदी छान असा कलर आलेला आहे आणि दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित अशी ती भाजली सुद्धा गेलेली आहे.
तर इथे आपल्या अगदी मस्त एकदम खुसखुशीत अशा नानकटाई बनवून झालेल्या आहेत. यामध्ये अजिबात आपण सोडा, मैदा किंवा ओव्हन सुद्धा वापरलेला नाही, तसेच बटर पेपर सुद्धा वापरलेला नाही, तरी सुद्धा अगदी मस्त अशी नानकटाई आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता मस्त असायला कलर आलेला आहे. आता आपण सर्व नानकटाई एका डिशमध्ये काढून घेऊयात. इथे तुम्हाला एक नानकटाई मी फोडून दाखवते. अगदी खुसखुशीत अशी बनली गेलेली आहे. आता मुलांच्या सुट्ट्या सुरू होतील किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मुलांना जर तुम्ही गाड्यामध्ये फिरायला घेऊन जात असाल तरी सुद्धा डब्यामध्ये ही पौष्टिक असणारी नानकटाई तुम्ही अगदी घरच्या घरी बनवू शकता आणि मुलांना सुद्धा देऊ शकता. इथे आपली ही नानकटाई अगदी मस्त अशी बनली गेलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या पौष्टिक आणि घरगुती अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.